नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
हातकणंगले नगरपंचायतीमध्ये चुरशीच्या लढतीत गिरीश इंगवले ही विजयी. हातकणंगले नगरपंचायत निवडणूक 2025 काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवलेले श्री गिरीश अरविंद इंगवले यांनी प्रभाग क्रमांक 4मधून विजय संपादन केला आहे. यावेळी त्यांच्यावर सत्कार आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय. हा सत्कार करताना श्री माणिकराव भोसले सर, श्री महेंद्र स्वामी सर, श्री धनपाल चौगुले, श्री चौगुले व्हीडी सर, सौ मेघाराणी इंगवले मॅडम हे उपस्थित होते. हातकणंगलेमध्ये सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणीसाठी धावून जाणारे गिरीश इंगवले यांना राजकारण व समाजकारणाचा वारसा आहे. हातकणंगलेमधील प्रभाग क्रमांक 4मधील जनतेने गिरीश इंगवले यांच्यावर विश्वास टाकत त्यांना नगरपालिकेमध्ये निवडून दिले. त्यांनी जनतेची कामं करण्याचा विश्वास, गरिबांपर्यंत शासनाच्या सर्व योजना पोहोचवण्याचा ध्यास बोलून दाखवला.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.